दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एन टीव्ही न्यूज मराठी व एन टीव्ही न्यूज मराठीचे प्रतिनिधी महादेव हरणे यांच्यातर्फे जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमध्ये अनाथ विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोकराव ठेंगल यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते अनाथ विद्यार्थ्यांना शाळेत गणवेश वाटप करण्यात आले आहे.
जी पतंग उडवण्यासाठी आता पंचमी संक्रांत येत आहे, तर कुणीही तो चायनाचा मांजा येत आहे, तो मांजा कुणीही वापरू नका, एवढीच या ठिकाणी सूचना देईल. मी ज्या गल्लीत राहतो तिथल्या सर्व मुलांनी तो, कारण सगळ्यांनी तो मा-, मांजा एकत्र करून तो जाळून टाकलेला आहे. तसंच तुम्ही सुद्धा आपल्या आपल्या गल्लीमध्ये तशी करून ठेवा आणि सर्वांनी तो मांजा एकत्र करून त्याची होळी केल्यासारखा जाळून टाका, कारण तो कुणाच्या तरी जीवावर बेतणार आहे. तर कृपा करून जर आपल्या आसपास कुणाकडे असेल किंवा कुणाकडे भेटत असेल याची जर आपल्याला माहिती असेल तर आम्हाला ती माहिती द्यावी आपण आणि स्वतःहून ते जाळण्यामध्ये पुढाकार घ्यावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि मी थांबतो.
तिथं आमच्या कोणाची सगळ्यांची आवश्यकता पडेल तिथं तिथं आम्ही तन मन आणि धनानं तुमच्या सोबत येत आणि या कार्यक्रमाबद्दल तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो तुम्हाला आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक विद्यार्थ्यांना चांगला अभ्यास.
Maharashtra TV twenty four करिता सिकंदर पठाण, सेनगाव.